नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण तांदळापासून उरलेल्या भातापासून भरपूर रेसिपीज बनवतो. बिर्याणी, फोडणीचा भात, फ्राईड राईस. पण आज मी एक अतिशय हेल्दी रेसिपी बनवत आहे, जिचं नाव आहे भात भाताची कर कांजी. तर त्याच्यासाठी हा रात्रीचा भात मी रात्रभर भिजत ठेवला होता, तो फर्मेंट होतो आणि असा सॉफ्ट सॉफ्ट होतो. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये दही आणि थोडंसं पाणी टाकून दळून घ्यायचं. पाण्याची तशी गरज नसते, तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही टाकू शकतात. दह्या दह्याचं पण पाणी सुटतं, त्यामुळे एवढी गरज पडत नाही. आणि दही जर आंबट असेल तर थोडं त्याची क्वांटिटी तुम्ही कमी करू शकता. आणि अशी पेस्ट त्याची छान तयार करून घ्यायची तुम्ही. आणि त्यानंतर आपण त्याला छान अशी फोडणी करणार आहोत. तर फोडणीसाठी मी इथं घेतलेला आहे कढीपत्ता, मिरच्या, कोथिंबीर, कांदा, ही उडदाची डाळ थोडी घेतली आहे, थोडासा हिंग, जिरं आणि मोहरी. चला तर मग तडका देऊया आता आपण. तर तेल छान तापलं आहे कडकडीत. सर्वात आधी मोहरी ताप प कडकडीत तापली पाहिजे. मोहरी जोवर अशी उडत नाही तोवर ते तेल तापलं नाही समजायचं. त्यानंतर जिरं, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या छान परतून घ्यायच्या. उडदाची डाळही त्यासोबत घालून दिली आहे मी. आणि त्यानंतर आपण चिरलेला कांदा छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे थोडा वेळ. हलकंसं मीठ तुम्ही या स्टेजला त्याच्यामध्ये टाकू शकतात. आणि त्यानंतर थोडंसं हिंग टाकून अजून पुन्हा परतवून घ्यायचा. कांदा थोडासा सॉफ्ट झाला पाहिजे. आणि त्यानंतर हा सर्व तडका आपण या कांजीमध्ये छान असं टाकून घेणार आहोत आणि सर्व काही मिक्स करून घ्यायचं. भातामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मी घातलं नाही आहे. जर तुम्ही घालत नसाल तर तुम्ही मीठ टाकून घे घ्यायचं आणि छान अशी टेस्टही होते. आणि हे हेल्दी असं प्रोबायोटिक आहे आणि अत्यंत शरीरासाठी खूप चांगली हे आहे. त्याच्यामुळे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारते. त्यानंतर आपल्याला डिहायड्रेशनचा जो प्रॉब्लेम असतो तो होत नाही. असे अनेक त्याचे आपल्याला फायदे आहेत आणि खायलाही अत्यंत रुचकर आहे. सो तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा. धन्यवाद.